नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. धनाचा विनियोग. एका गावात पांडुरंग नावाचा एक श्रीमंत व्यक्ती राहत होता. त्याच्याकडे खूप सारे पैसे, दागिने होते, परंतु तो फक्त पैशाने श्रीमंत होता, मनाने मात्र फार कंजूस. त्याने सर्व संपत्ती एका हंड्यात भरून ठेवली होती आणि पांडुरंग रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून त्या हंड्याकडे लक्ष देऊन त्याच्यावर नजर ठेवून राहायचा. हंड्याकडे बघितल्यानंतर त्याला समाधान वाटायचे की आपले धन व्यवस्थित आहे, आपण खूप श्रीमंत आहोत याचा त्याला गर्व होता. एकदा रवी नावाचा एक गरीब तरुण त्याच्याकडे मदतीसाठी आला. त्याने पांडुरंगला पैशाची काही मदत मागितली. तेव्हा पांडुरंग म्हणाला, मी स्वतः या हंड्यातला आतापर्यंत एक रुपयाही खर्च केला नाही. जर मी यातून तुला काही पैसे दिले तर माझी संपत्ती कमी होईल. असं सांगून पांडुरंगने रवीला त्याच्या घरी पाठवले. गावातील कोणीही गरीब व्यक्ती त्याच्याकडे आला तर तो कोणालाही एक रुपयाची मदत करत नव्हता किंवा उसने पैसे देत नव्हता. एकदा तो खूप आजारी पडला, परंतु त्याच्याकडे खूप सारे पैसे असले तरी त्याला ते खर्च करू वाटत नव्हते, कारण त्याला त्याची संपत्ती कमी होण्याची एक वेगळीच भीती होती. दिवसेंदिवस त्याचा आजार वाढत गेला. तो पूर्ण अशक्त झाला. गावातील काही समजूतदार लोकांनी त्याला सल्ला दिला की या धनाचा तुला उपयोग तरी नेमका केव्हा करायचा आहे? आता तू स्वतः आजारी आहेस. जर आता तू पैसे खर्च केले नाही तर तुला हे सर्व धन इथेच ठेवून देवाघरी जावे लागेल. खूप सांगितल्यानंतर पांडुरंगाने दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला व तो पूर्ण बरा झाला. त्याला कळून चुकले, ज्या धनाचा उपयोग घेतला जात नाही अशा धनाचा काय उपयोग? तात्पर्य, ज्या धनाचा योग्य विनियोग न होता केवळ संचय केला जातो त्या धनाचा मनुष्याला काहीच फायदा नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. तुमच्या लहान भावाला त्याच्या मेहनतीबद्दल एक सबस्क्राईब जरूर करा. मिळूयात अशाच एका छान गोष्टीमध्ये पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.